सारखं बाजू इकडे सर. नमस्कार दादा.
नमस्कार.
किती शेळ्या घेतल्या?
हे या 12 शेळ्या घेतल्या आम्ही.
12 शेळ्या घेतल्या. काय पट्टीने घेतल्या?
19,000 रुपयाने घेतले.
19,000 रुपयांनी. बघा आकाश दादा, टॉप क्वालिटीमध्ये शेळ्या दिल्या आहे. दादा ते आपल्या शेडवरती आले, काठेवाडी चव्हाण काठेवाडी गोट फार्मवरती दादा ते आले. बघा, टॉप क्वालिटीमध्ये शेळ्या दिल्या त्यांना आपण. दादा, कुठून आले तुम्ही?
आम्ही पारनेरवरून आलो.
पारनेर, प्रॉपर पारनेर का?
हा, वडझिरे पण.
अहिल्यानगर जिल्हा आहे आकाश दादा, पारनेर तालुका आहे, तालुका पारनेर. आता तुम्ही या सगळे मिळून घेतल्या, दोन दोन तीन तीन मिळून? हा, ग्रुप मिळून आले आकाश दादा, तीन चार जण.
सगळ्या मिळून.
कोणी दोन घेतल्या, कोणी तीन घेतल्या, कोणी चार घेतल्या. अशा 12 शेळ्या दिल्या. बघा, ही गाडी आणली दादांनी. हे बघा, या गाडीमध्ये शेळ्या जातील ते आता. एकदम टॉप क्वालिटीमध्ये शेळ्या दिल्या. दादा, क्वालिटी कसं काय वाटली?
एक नंबर क्वालिटी.
एक नंबर क्वालिटी. तुम्ही फोन करून आले होते नावावर?
हो, फोन करा तुम्हाला.
कसं काय वाटली क्वालिटी तुम्हाला? एक नंबर क्वालिटी. हे बघा आकाश दादा, टॉप क्वालिटीमध्ये शेळ्या दिले. एकदम एक नंबर वस्तू दिली. प्युअर भावनगर क्वालिटीचा माल दिला आहे त्यांना. बघून घ्या, सर्व शेळ्या आकाश दादा दुसऱ्या दुसऱ्या वेताच्या. हे बघून घ्या, दुसऱ्या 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 वेताच्या. बघा क्वालिटी, एक नंबर क्वालिटी दिली. बघून घ्या शेळ्या. माप म्हणजे माप. संजय, ती बच्चावली आणि इकडं. संजय, बच्चावली आण. बघा शेळ्याची क्वालिटी. किती दिलंय त्यांना गाडीवाल्यांना? 9,000 दिलंय का? 9,000 रुपये भाड दिला आकाश दादा. बा, ही एक आहे ना, ही वेगळी किमतीत दिली बरं का. दोन बच्चावली वंडी ही या भाऊला दिली. भाऊ, ही केवढ्याला घेतली?
घेतली 20,000 रुपयाला.
20,000ला का? ही कस काय वाटली तुम्हाला बच्चावली?
क्वालिटी आहे.
हे बा आकाश दादा, 20,000 रुपयाला दिली. बघा शेळी पहिल्याच वेताची आहे आकाश दादा, पहिल्याच वेताची पाट पाहून घ्या शेळी. एक नंबर. सोड रे बच्चे खाली. हे बघून घ्या, पाट बोकड आहे. 20,000 रुपयाला दिली दादांना. एकच नंबर क्वालिटीच्या शेळ्या दिल्या संपूर्ण.
लोटामध्ये घ्या, घ्या वंडी, वंडी घ्या.
चढा वंडी.
यार दादा, वर जा तू. रामभाऊ.
घ्या, घ्या, घ्या.
रामभाऊ, वर जा.
पुरा भाऊ, वर जाय तू.
वर जा एक जण.
दोघी पकडून ठेवा तिकडे.
चला, उचला पटापट. काय पैलवान घेणार आहे, उचल ना.
जाऊ द्या, लोटा दिला मध्ये.
तुम्ही उचला.
घ्या, घ्या. उचला. असं.
असं घ्या, करा कर.
कसं करायचं? घ्या, घ्या. तुम्ही या मागे या.
तुम्ही मागे या, इल्ला लोटा पुढं मागे या, लोटा दिला पुढं, आकला दिला पुढं आकला.
या 19000 दिल्या दादा.
धरा ही घ्या.
तुमचे
काय धर मागू.
बघा आकाश दादा, माप शेळीला टॉप क्वालिटी मध्ये बघून घ्या.
धरा इकडे. धरा ही घ्या.
वस्तू एक नंबर वस्तू पाहून घ्या.
उचला उचला तुम्ही उचला ना, आता त्या बरोबर मध्ये जाते ना, उचला ना तुम्ही.
उचला उचला, चला उचला.
हा, बरोबर ना, पाच.
राम लोट पलीकडे. पुढे रेट ना.
कालचा पोळा होता आकाश दादा, त्यांनी घरूनच ते रेबीन आणि ते घेऊन आले ते पोळ्याचे बैलाची गेठे गुठे सगळे.
बर साजरी करून टाकली त्यांनी आज.
आपण त्यांना माटोक्या आपल्या माटोक्या दिल्या ह्या, ते रेबीन ते गोंडे गांडे त्यांनी आणले ते.
नाही घ्या, तीन राहिल्या.
अरे तीन काय द्या.
आया तीन आहे ना इथं खाली त्या तुमच्या.
तिकडे ते अजून बच्चे.
नाही हो, मध्ये जाते जाते तुम्ही भरा ना.
तुम्ही फक्त मध्ये लोटा दिला गण मोकळी गाडी.
तुम्ही मध्ये लोटा ना, तुम्ही मध्ये लोकरांना कसं जातील त्या पा बरं केवढी जागा खाली झाली.
ए यार, नीट रोटा घाल नाही खेळायच्या.
घ्या ही घ्या, ही घ्या, ही घ्या. जाऊ धर, जाऊ दे पुढे, जा धर.
चढा.
उचला नीट उचला. हे, उचला नुसतं. या भाऊच्या मागं टाका, भाऊच्या मागं टाका. या भाऊ.